आत्म्यालाही आजार आहे, त्याचेही सिमटम्स आहेत. मग आत्मा आजारी पडतो तर त्याला त्याच्या डॉक्टरकडे नेणं काय आहे?
गरजेचं.
मग आत्म्याचा डॉक्टर आहे गुरु, आध्यात्मिक गुरु, जिची आत्मा परमात्म्यामध्ये विलीन झालेली आहे किंवा ज्याला परमात्माचं ज्ञान आहे. तो दिसायला तुमच्या माझ्यासारखा आहे पण त्याची आत्मा थोडीशी आपल्यापेक्षा काय आहे, आध्यात्मिक नॉलेज ना, जो त्याच्या कंट्रोलमध्ये आपल्याला ठेवू शकतो.
मोठी.
अशा काही गोष्टी ज्या तुमच्या माझ्या नजरेच्या आड आहेत, जे ज्याला माहीत आहे, असा एक गुरु जो अध्यात्माचा चांगला मार्ग, आफ्टर ऑल अध्यात्माचा चांगला मार्ग दाखवू शकतो, जीवन जगण्याच्या चांगल्या गोष्टी सांगू शकतो, माणसाला माणूस बनवण्याच्या काय गोष्टी ज्याच्याकडे आहेत त्याला म्हणायचं आध्यात्मिक गुरु. तर अशा माणसाकडे जाणे आणि तिथं आपण नतमस्तक होऊन त्याला गुरु मानणे आणि त्याच्याकडनं काही गोष्टी शिकणे. अध्यात्मामध्ये कुठली तरी एक जागा असली पाहिजे जिथं आपण जाऊन शून्य झालं पाहिजे. कुठली तरी एक जागा अशी असली पाहिजे जिथं आपण जाऊन काय झालं पाहिजे, त्याला गुरु म्हणायचं. मग असा एक गुरु आपल्या जीवनामध्ये गाईड म्हणून अध्यात्मामध्ये ठेवणं काय आहे, गरजेचं आहे. तुकाराम महाराजांना कोणीतरी विचारलं की साधू करायचं, गुरु करायचं म्हणजे कोणाला करायचं? सगळे गुरुच दिसत आहेत, तो त्या कपड्यात दिसतोय, तो त्या कपड्यात दिसतोय, त्याची केस असे आहेत, तिची केस असे आहेत, त्याच्या डोक्यावर हे आहे, त्याच्या डोक्यावर ते आहे, कसं ओळखायचं कोण गुरु? तर महाराज म्हणले कपडे बिपडे महत्वाचे नसतात गुरु ओळखताना. मग तिने ओळी सांगितली, काय सांगितली? जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले. पुढे काय?
तोची साधू ओळखा ओळखावा, देव तेथे जाणावा.
तोच साधू ओळखावा देव त्याच्या. म्हणजे देवाला आणि साधूला ओळखण्यासाठी वेगळी नजर आणायची गरज नाही. जो रंजल्या गांजलेल्यांना आपला म्हणतो, जो सर्वांना आपलंसं म्हणून घेऊन जातो, ज्याच्याकडे भेदभाव नाहीये, त्याला सगळेच आपले वाटतात, त्या व्यक्तीचे आत्मा आणि त्याचे विचार एका वेगळ्या लेवलला पोहोचलेले ते ओळखायचं आणि त्या व्यक्तीला जर आपलं समजायचं. तुकाराम महाराजांनी अजून एक गोवे सांगितली, गुरु ओळखण्याची सगळ्यात चांगली संधी सांगतो तुम्हाला. देवाला भेटावे असं गेलो आणि
देव बोले
बरोबर आहे ना, ह्या वाक्याचा अर्थ फार मोठा आहे, ह्याच्यावर पुस्तक लिहिलं जाऊ शकते. सगळ्या अध्यात्माचा सारांश एका वाक्यावरच आहे. देवाला बघायला गेलो आणि देवच होऊन आलो असं म्हणतायत ते. ह्यातनं एक गोष्ट कळली की देवाला बघायला सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही, आणि जर बघितला तर तो सर्वसामान्य राहू शकत नाही.
राव
देवाला बघितल्यानंतर तो त्याच्यातच विलीन होतो. उदाहरणार्थ हे आहे पाणी, ओके, असं कल्पना करा की ह्या दोन थेंब पाणी आहे आणि मी समुद्रात उभा आहे, तर समुद्रात खाली जे आहे ते पण काय आहे, पण तिची व्याख्या काय आहे?
पाणी,
समुद्र. आणि माझ्या हातात जे पाणी तिची व्याख्या काय आहे? दोन थेंब पाणी. ह्या दोनच थेंब आहेत, तर माझ्या हातात पण पाणीच आहे, पण त्याला म्हटलं जाते दोन थेंब पाणी. आणि पायात आहे पाणी, पण त्याला म्हटलं जाते.
समुद्र,
आता हे दोन थेंब पाणी एका मिनिटात मी त्या समुद्रात ओतलं, आता काय झालं त्या दोन थेंबाची व्याख्या?
समुद्र, समुद्र,
तर मोठ्यानं बोला. एका सेकंदापूर्वी जे दोन थेंब होते त्याचा संपर्क, त्याचं विलिनीकरण ज्या वेळेला त्या पाण्याशी झालं तर त्याचं रूपांतर पण त्यातच झालं. दोन थेंबाचं रूपांतर एका मिनिटात कशात झालं?
समुद्र.
आता तुम्ही त्याला दोन थेंब म्हणू शकत.
नाही,
आता त्या दोन थेंबाला आपण काय म्हणायची वेळ आली?
समुद्र.
आत्म्याला परमात्मा म्हणायची वेळ त्यावेळेला येते ज्यावेळेला तो त्याचं दर्शन करतो. जरासा अध्यात्माचा खोल विषय.